ठाणे पोलिसांच्या गुन्हे शाखा, युनिट तीन, कल्याणने मोठी कामगिरी केली आहे. कुख्यात शिलकर टोळीचे चार सदस्य अटकेत असून त्यांच्याकडून तब्बल एकोणचाळीस लाख त्रेपन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यात सोने चांदीचे दागिने, रोख रक्कम आणि चोरीसाठी वापरलेली टोयोटा इनोव्हा कारचा समावेश आहे. गेल्या काही महिन्यांपासून ठाणे आणि नवी मुंबई परिसरात बंद घरे फोडून लाखो रुपयांच्या चोरीच्या घटना घडत होत्या. पोलिसांच्या गुप्तचर आणि तांत्रिक तपासामुळे अखेर या टोळीचा पर्दाफाश झाला. आरोपींवर तब्बल चाळीस घरफोडीचे गुन्हे दाखल असून या कारवाईमुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे.
ये भाई तुम लोग लेके गया, हम लोग को नहीं मिला वीडियो का.
ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या क्षेत्रामध्ये घरफोडी आणि चोरीचे गुन्हे दाखल होते. त्याचा समांतर तपास गुन्हे शाखा घटक तीनचे पोलीस निरीक्षक अजित शिंदे आणि त्यांची टीम करत होती. अ, त्यामध्ये ए सी पी शेखर बागडे यांच्या पर्यवेक्षणामध्ये सदर गुन्ह्याचा समांतर पॅरलल तपास समांतर तपास सुरू होता. अ, त्यामध्ये अ, एकूण चाळीस गुन्हे उघडकीस आलेले आहेत. चाळीस गुन्ह्यामध्ये अद्यापर्यंत चार आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्यांच्याकडून एकूण अ, जवळपास एकोणचाळीस लाखाचा मुद्देमाल, ज्यामध्ये सोना चांदीचे दागिने, रोख रक्कम आणि अ, वाहने असा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. अ, आरोपी विजय सिंग जुन्नी, सोनू सिंग जुन्नी, सन्नी सरदार आणि अतुल खंडाळे अशा चार आरोपींना अटक केलेली आहे. त्यापैकी विजय सिंग जुन्नी आणि सन्नी सरदार हे आरोपी पोलीस कस्टडीमध्ये आहेत. त्यांचा पोलीस कस्टडी रिमांड आजपर्यंत आहे. इतर दोन आरोपी अ, न्यायालयीन कस्टडीमध्ये आहेत. अ, सदर गुन्ह्याचा अधिक तपास सुरू असून अजून काही गुन्हे उघडकीस येण्याची, चोरी आणि घरफोडीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. ठीक आहे.
अजून आरोपी असण्याची शक्यता आहे.
येस, अजूनही आरोपी काय त्याच्यामध्ये निष्पन्न होतील. त्यांचे कोण साथीदार असतील किंवा त्यांच्यासोबत गुन्हा करण्यासाठी मदत केलेली किंवा गुन्हा करताना सोबत असणारे अजूनही काय अ, गुन्हेगार किंवा आरोपी अ, त्याच्यामध्ये उघडकीस येतील.